गुरुभक्ती. विष्णूने त्याला चार वेद दिले व त्यांना अनुसरून जगाची निर्मिती करण्यास सांगितले. त्याला सृष्टी रचनेचे सामर्थ्य दिले. त्यानंतर ब्रह्मदेवाने विविधतेने नटलेले स्थावर जंगम विश्व निर्माण केले. त्यामध्ये स्वेदज, घामापासून उत्पन्न घामापासून उत्पन्न होणारे अंडज, अंड्यातून जन्मास येणारे जार जारज, गर्भापासून प्रसवणारे व उद्भिज, वृक्ष, वनस्पती आदी अशी चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली. ब्रह्मवैवर्त पुराणात सूतांनी शौनकादिक श्रेष्ठींना त्याविषयीचे सविस्तर वर्णन स्वतः सांगितले आहे. त्यानंतर ब्रह्मदेवाने सनकादिक मानसपुत्र, मरीची आदी सप्तर्षी, देव आणि दैत्य उत्पन्न केले.